मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जन्मदिनी खालापुरात रक्तदान शिबिर. खालापूर तालुक्यातून मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग, मुंबई पुणे जुना महामार्ग आणि अलिबाग पुणे महामार्ग असे तीन महत्त्वाचे महामार्ग जातात. या महामार्गावर सतत वाहनांची गर्दी असते. अपघातही मोठ्या प्रमाणात होत असतात. त्यामुळे रुग्णांना रक्ताची मोठी गरज भासत असते. तसेच अनेक रुग्णांवर शस्त्रक्रिया होत असतात, त्यासाठी रक्ताची मोठ्या प्रमाणात गरज भासत असते. या रक्ताचा पुरवठा व्हावा आणि आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जन्मदिन समाजोपयोगी कार्यक्रमातून साजरा व्हावा, या दृष्टिकोनातून आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्या नेतृत्वाखाली, खालापूर मंडल अध्यक्ष सनी यादव यांच्या उपस्थितीत खिरकिंडी येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासूनच रक्तदान करण्यासाठी तरुणांनी गर्दी केली होती. बदलापूर येथील रक्तपेढीच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत अनेक रक्ताच्या कुपिका संकलित करण्यात आल्या. या रक्तदान शिबिरात जास्तीत जास्त युवकांनी हजेरी लावल्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे युवकांमध्ये आवडीचे नेते असल्याचे दिसत होते. याप्रसंगी मार्गदर्शन करताना संपूर्ण राज्यात आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जन्मदिन मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. अशावेळी हा जन्मदिन समाजोपयोगी कार्यक्रमातून साजरा करण्यासाठी राज्यात सर्वीकडे भारतीय जनता पार्टीच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. खालापूर तालुक्यात आम्ही खिरकिंडी येथे रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. यातून मिळणारे रक्त संकलित करून अनेक रुग्णांना मिळणार असल्याने खऱ्या अर्थाने आजचा जन्मदिन साजरा होत आहे, असे वक्तव्य तालुका अध्यक्ष सनी यादव यांनी केले. यावेळी उपजिल्हाध्यक्ष विठ्ठल मोरे, युवा मोर्चा विधानसभा अध्यक्ष प्रसाद पाटील, तालुका सरचिटणीस रवींद्र पाटील, रक्तदान शिबिर प्रमुख हरिभाऊ जाधव, खालापूर शहर अध्यक्ष दीपक जगताप, अतुल मालकर, जयेश पाटील, निकेश पाटील यांसह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वप्रथम मी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना वाढदिवसाच्या मी खालापूर तालुक्याच्या वतीने शुभेच्छा देतो. आज सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज राज्यभर रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यभर अशा प्रकारचे शिबिर आयोजित केलेले आहे. अनेक ठिकाणी या ठिकाणी अपघात होत असतात, राज्यभरात असतील, परत कॅन्सरचे पेशंट असतात, यांना अनेकदा रक्ताची गरज असते आणि रक्ताचा तुटवडा भासू नये आणि त्यांच्यापर्यंत रक्ताची मदत मिळावी याकरता हा संकल्प या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाने केलेला आहे आणि त्याला अनुसरूनच आम्ही देखील या ठिकाणी भारतीय जनता पार्टी खालापूर मंडळाच्या वतीने आमचे या शिबिराचे प्रमुख आहेत हरिभाऊ जाधव यांच्या या कार्यालयामध्ये आम्ही या ठिकाणी रक्तदान शिबिराचं नियोजन केलेलं आहे आणि चांगला प्रतिसाद या ठिकाणी लाभलेला आहे. दिवसभरात आम्ही जास्तीत जास्त रक्त संकलन कसं होईल याकडे आम्ही जास्त फोकस केलेला आहे.
आज महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री देवाभाऊ आणि महाराष्ट्राचे 13 कोटी जनतेचे ते आधारस्तंभ, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही रक्तदान शिबिर ठेवलेले आहे. रक्तदान शिबिर ठेवण्याचे मागचं उद्दिष्ट असं की ते लागूनच एक्सप्रेस हायवे आहे, तर वारंवार ॲक्सिडेंट वगैरे हे असे प्रकार घडतात. तर रक्ताअभावी रुग्णांना रक्त तुटवडा कमी पडतो. त्यासाठी वाढदिवसानिमित्त आम्ही हे शिबिर आयोजन केलेलं आहे आणि सकाळपासून लोकांचा प्रतिसाद चांगला आहे.